मंचर येथील भोरवाडी नंदी चौकात आंदोलन पेटलंय. सध्या या ठिकाणी जवळपास 2 ते 3 हजार नागरिकांचा प्रचंड जमाव जमला असून रास्ता रोको आंदोलनात 2 तासांहून अधिक काळ उलटलाय. तथापि अद्यापही आंदोलन संपण्याची कोणतीही चिन्ह दिसत नाहीयेत. आंदोलकांची ठाम भूमिका अशी आहे की जोपर्यंत वनमंत्री स्वतः घटनास्थळी येत नाहीत, आमच्याशी थेट चर्चा करत ठोस उपाययोजना जाहीर करत नाहीत, तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. या आंदोलनात सर्व पक्षातील तसेच विरोधी पक्षातील नेतेही उपस्थित असून नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. परिसरात तणावपूर्ण वातावरण असून प्रशासन अलर्ट मोडवर आहे. तेज तुफान न्यूज करिता आयुब शेख, मंचर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.